जीवन समृद्धीसाठी पुस्तकांचं वाचन महत्त्वाचं आहे. सध्याच्या डिजिटल जमान्यात मोबाईलमध्ये गुंतून न पडता नवीन पिढीनं वाचनाची आवड जोपासावी असं आवाहन रेडिओ जॉकी स्नेहा दीक्षित आणि ओंकार थोरात यांनी व्यक्त केलं. कुटुंब, समाज आणि सामाजिक समस्या या विषयावर सुद्धा यावेळी खुमासदार चर्चा झाली. भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं आयोजित हरवत चाललेला संवाद या कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील जरगनगर इथल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी हरवत चाललेला संवाद हा कार्यक्रम होतो. 8 जून रोजी रेडिओ जॉकी स्नेहा दीक्षित आणि ओंकार थोरात यांच्या प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम झाला. ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी या दोघांची प्रकट मुलाखत घेऊन कुटुंब, समाज आणि सामाजिक समस्या या विषयांवर चर्चा घडवून आणली. नवीन पिढीसाठी आणि वाचन चळवळीसाठी कोणते उपक्रम हाती घ्यावेत याची माहिती स्नेहा आणि ओंकार यांनी दिली. रेडिओ स्टेशन चालवताना राबणारे अनेक हात कसं काम करतात याबद्दलही त्यांनी माहिती दिली. वाचन संस्कृती टिकली पाहिजे, पुस्तकं माणसाला घडवतात असं आरजे स्नेहा यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला उद्योगपती अविनाश शिरगावकर, योगेश चिकोडे, सुप्रिया कोरडे, अस्मिता कुलकर्णी, जगदीश गुरव, हरिकृष्ण आतवाडकर, प्रथमेश पिष्टे, मधुरिमा चिकोडे, श्रद्धा पाटील, जयदीप मोरे उपस्थित होते.